नमस्कार नमस्कार मित्रांनो, माझे नाव शीतल. मित्रांनो, मागील पाच वर्षापासून आपल्याला दिगंबर दिगंबर गाडगीळ सरांनी साधना हा दिवाळी अंक पाठवतात आणि त्यामध्ये वेगवेगळे त्यामध्ये कथा असतात आणि ते आपण वाचतो. आणि तसंच यावर्षी पण आपल्याला साधना हा दिवाळी बा बालकुमार दिवाळी अंक पाठवला आहे आणि त्या त्यामध्ये प्रेमचंद सरांची शंभर वर्षापूर्वीची शंभर वर्षापूर्वीची गोष्ट यामध्ये लिहिली आहे. आणि त्यामधली मला तिसरी कथा म्हणजे म्हणजेच कजाकी ही कथा मला वाचायला दिली. या कथेमध्ये एक द पाच मुख्य पात्र आहेत, ते म्हणजे कजाकी, त्याचा लहानसा मित्र भैया आणि बाबूजी व अम्मा. यामध्ये हे पाच पात्र फार महत्त्वाचे आहे आणि त्या पाच पात्रांवरच ही कजाकी ही कथा लिहिले लिहिलेली आहे. यामध्ये यामध्ये असं नोंदवलं आहे की कजाकी बाबूजी हा पोस्ट ऑफिसमध्ये काम करत असतो आणि काम करत असतो. त्याचा मुलगा भैया व त्याची बायको अम्मा आणि त्या पोस्ट ऑफिसमध्ये काम करणारा हा कजाकी, यावर ही कथा लिहिलेली आहे. आणि कजाकी आणि भैया इतके जिगरी मित्र होते की आपण जसं म्हणतो आणि कर्ण आणि दुर्यो दुर्योधनची मैत्री म्हणतो ना, तशी भैया आणि कजाकीची मैत्री होती यामध्ये. यातून मला मैत्री हा एक मैत्री हा एक टॉपिक यामधून मला शिकायला भेटला. आणि यामध्ये कजाकी एके दिवशी जेव्हा पोस्ट ऑफिसमध्ये कजाकी लेट येतो, कारण कारण की क कजाकीला भैयाचं एक स्वप्न पूर्ण करायचं होतं, ते म्हणजे त्याच्या हा हातामध्ये लहानसं हरणीचं पिल्लू हा क कजाकीचं स्वप्न होतं की मी भैयाला देणार आणि म्हणून तो पोस्ट ऑफिसमध्ये लेट झाला, त्यामुळे त्याची नोकरी गेली. एका भैयाला खुश करण्यासाठी त्यांनी स्वतःची नोकरी गमावली, ही किती मोठी गोष्ट. आणि इतकं मित्र मैत्रिणी होते, त्या मित्र होते ते दोघं. यातून मला शिकायला भेटलं, नोकरी गेली तर ते काय करणार, पण भैयाचं इतकं मोठं हृदय होतं की भैया काय केलं, त्या त्यांनी स्वतः म्हणजे आपण आपल्या आपण वडील आपल्याला पैसे देतात ना, पण आपण ते ज जपून न ठेवतो, आपण ते खाऊन खाऊन घेतो. तर भैयानी काय केलं, त्याच्या वडिलांनी दिलेले पैसे त्यांनी जपवले आणि म्हणजे कजाकी आता काय करणार, त्याला वाटतं तिला तो लहान आहे म्हणून ना त्याला वाटतं की कजाकी आता मरून जाईल, पण मरून जाईल म्हणून तो त्या ते पैसे त्याला दिलं. यातून एक मोठी शीख भेटते की आपण कोणाची पण मदत केली पाहिजे आणि केली पाहिजे आणि मदत केली तर ते पुढचे आपले कृतज्ञ बाळगतात ना, तसं या कजाकीने त्या कृतज्ञता त्याची बाळगली. नंतर पुढे यामध्ये लिहिलं आहे की अम्माने क भैयाने अम्माला सांगितलं की ते सगळे त्यांनी प्रसंग सांग सांगितल्यानंतर अम्मा एक अशी एक अम्मा होती एक अम्मा होती की जे बाबूजी इतका रागत होते त्यांचं शांत श्रीपती तेच करायचे. म्हणून भैयाने त्याला सांगितलं आणि बाबूजीचं राग कमी करून टाकलं आणि बाबूजीनं कजाकीला नोकरीवर घेतलं. कजाकी सोडून तर मला इतका आनंद होता होत होता की अक्षरशः मी नाचू लागली की कजाकीला नोकरी मिळाली म्हणून. नंतर यामध्ये असे क असे टॉपिक आले की जेव्हा कजाकीची नोकरी गेली तेव्हा त्याला त्याला आजार ते आजारी पडला, तो तसंच राहिला आणि भैयाला इतकी आठवण येत होती त्या कजाकीची. कजाकी कजाकी आजारी असून पण तो नोकरीवर गेला आणि भैयाला घोड्यासारखा पाठीवर बसून तो गुड्यावरून ऑफिसमध्ये गेले असं यामध्ये लिहिलं आहे. या यामधून यामधून मला असं कळतं की मैत्री असावी, आपण म्हणतो ना की मैत्री असावी जशी कर्ण आणि दुर्योधनासारखीच. तर यामध्ये पण असं क- कळते की मैत्री असावी कजाकी आणि भैयासारखीच अशी असं यामधून मला कळतं. आणि मित मित्राचं इतकं मोठं संदेश यातून मला दिला दिला आहे आणि ते शब्दात व्यक्त करायला पा करायला हरकत नाही असं मला या यातून वाटतं. आणि दिगंबर दिगंबर गाडगीळ सरांचं मी फार फार कृतज्ञ व्यक्त कर करते की त्यांनी हा साधना बालकुमार दिवाळी अंक मला आम्हाला पाठवला आणि आम्ही ते वाचू शकलो. इतक्या शंभर वर्षापूर्वीच्या गोष्टी आज आम्हाला आज आम्हाला वाचायला भेटतात. आणि पहिल्यांदाच मी प्रेमचंद सरांची ही कथा वाचली आणि वाटतं की मी पहिल्यांदा का नाही वाट वाचली या सरांची क कथा. इतकी छान आहे ह्या कथा आहेत आणि अनुवाद केलेल्या या कथा अनुवाद केलेल्या सरांचं पण पण मी फार फार कृतज्ञता व्यक्त करते. धन्यवाद.